नमस्कार मित्रांनो, अ, सध्या उच्च न्यायालयामध्ये भरपूर जागा निघालेल्या आहे. उच्च न्यायालयाबरोबरच त्यांचे खंडपीठ असणाऱ्या नागपूर खंडपीठ आणि औरंगाबाद खंडपीठ या तिन्ही खंडपीठामध्ये क्लास म्हणजे गट अ ते ड संवर्गातील जवळपास दोन हजार दोनशे अठ्ठावीस पदे निर्माण केले आहे आणि ही खूप मोठी संधी आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये याच्यामध्ये संधी आहे. अठ्ठावीस प्रकारच्या जागा आहे. तर बघूया आपण कोणत्या जागा आहे आणि कुठे किती व्हॅकन्सी आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, पदनाम आहे, वेतनश्रेणी किती आहे, लाखोंच्या घरात इथे पगार आहे. नंतर औरंगाबाद खंडपीठ, नागपूर खंडपीठ, मूळ शाखामध्ये किती जागा आहेत आपण बघूया इथे. अ, एक नंबर आहे इथे मास्टर व सहाय्यक प्रोथोनोटरी, एकूण दहा जागा आहे आणि ह्या ज्या दहा जागा असणार आहेत त्या मूळ शाखा, अपील शाखा किंवा औरंगाबाद खंडपीठ, नागपूर खंडपीठ यामध्ये विभागलेल्या असणार आहे. दोन आहे मास्टर व सहाय्यक प्रोथोनोटरी, अ, एकूण चार जागा असणार आहे. नंतर आहे असोसिएट, अ, याला एकूण चौदा जागा असणार आहे. मास्टर म्हणजे प्रशासन, इथे एकूण अठरा जागा असणार आहे. नंतर आहे राजशिष्टाचार अधिकारी न्यू कोर्ट, याला एकूण तीन जागा आहे. नंतर आहे मुख्य अनुवादक आणि दुभाषी म्हणजे ट्रान्सलेटर, याला एक जागा आहे. नंतर सात नंबर आहे सहाय्यक प्रबंधक म्हणजे रजि अ-, असिस्टंट रजिस्ट्रार, याला एकूण चौतीस जागा आहे. नंतर आठ नंबर आहे सहाय्यक प्रबंधक, याला एकूण तीन जागा असणार आहे. नऊ नंबर आहे सहाय्यक प्रबंधक प्रोटोकॉल, याला एकूण एक जागा असणार आहे. नंतर आहे मुख्य ग्रंथपाल, याला देखील एकूण एकच जागा असणार आहे. नंतर आ-, आहे ग्रंथपाल, त्याला देखील एकच जागा आहे. नंबर बारा आहे उपमुख्य अनुवादक आणि दुभाषी, याला देखील इथे एकच जागा आहे. तेरा नंबर सहाय्यक मुख्य अनुवादक, याला देखील एकच जागा आहे. अशा गट अ मध्ये एकूण ब्याण्णव जागा असणार आहे. नंतर बघू आपण गट ब मध्ये. गट ब एक नंबर आहे कक्ष अधिकारी, यामध्ये भरपूर जागा अशा दोनशे एक्केचाळीस जागा असणार आहे. दोन नंबर आहे वरिष्ठ भाषांतरकार व दुभाषी, एकूण चौदा जागा असणार आहे. त्यानंतर आहे कोर्ट किपर, एक जागा असणार आहे. चार नंबर आहे सॉफ्टवेअर इंजिनियर, पाच जागा असणार आहे. पाच नंबर आहे हार्डवेअर इंजिनियर, एकूण चार जागा असणार आहे. नंतर सहा नंबर आहे उपग्रंथपाल, एकूण दोन जागा असणार आहे. अशा एकूण इथे दोनशे सदुसष्ट जागा आहे. क मध्ये आता एक नंबर इथे आहे उच्च श्रेणी लघुलेखन म्हणजे स्टेनोग्राफर हायर ग्रेडच्या एकूण चौदा जागा आहे. त्यानंतर निम्नलिखित लघुलेखन एकूण पंचावन्न जागा असणार आहे. त्यानंतर आहे सहाय्यक कक्ष अधिकारी, एकूण तीनशे शहात्तर जागा असणार आहे. चार नंबर आहे कनिष्ठ भाषांतरकार व दुभाषी, एकूण सदोतीस जागा असणार आहे. पाच नंबर आहे सॉफ्टवेअर प्रोग्रामर एकूण दोन जागा असणार आहे. आहे सहाय्यक ग्रंथपाल, एकूण तीन जागा आहे. सात नंबर आहे वरिष्ठ ग्रंथालय सहाय्यक, एकूण दोन जागा असणार आहे. आठ नंबर आहे लिपिक, एकूण सातशे पस्तीस जागा असणार आहे. नऊ नंबर आहे वातानुकूल यंत्रचालक, एकूण चार जागा असणार आहे. दहा नंबर आहे वाहन चालक, एकूण तीस जागा असणार आहे. या क भागामध्ये जवळपास बाराशे अठ्ठावन्न जागा आहे. गट ड मध्ये सहाय्यक मुख्य पुस्तक बांधणीकार असणार आहे, एकूण एक जागा आहे. दोनमध्ये आहे जमादार, त्याच्यामध्ये दोन जागा असणार आहे. क्रमांक तीनमध्ये आहे अतिरिक्त जमादार, एकूण दोन जागा असणार आहे. क्रमांक चारमध्ये आहे पुस्तक बांधणीकार, एकूण तेवीस जागा असणार आहे. पाच नंबर आहे बांधणीकार, त्याच्यामध्ये एकूण चौदा जागा असणार आहे. सहा नंबर आहे वरिष्ठ बांधणीकार, एकूण तीन जागा असणार आहे. सात नंबरमध्ये आहे कनिष्ठ बांधणीकार, एकूण आठ जागा असणार आहे. आठ नंबर आहे फायलर, याच्यात एकूण बेचाळीस जागा असणार आहे. नऊ नंबरमध्ये आहे हवालदार, एकूण दहा जागा. दहा नंबर आहे वरिष्ठ ग्रंथालय परिचर, एकूण दोन जागा. अकरा नंबर आहे ग्रंथालय परिचर, एकूण तीन जागा असणार आहे. मुख्य माळी, एकूण एक जागा आहे. तेरा नंबर असणार आहे नाईक, एकूण तेरा जागा. चौदा नंबर असणार आहे मोटार यांत्रिकी, एकूण दोन जागा. पंधरा नंबर असणार आहे दूरध्वनी तंत्र, दोन जागा. सोळा नंबर आहे प्रतिलिपी यंत्रचालक, चौदा जागा. सतरा नंबर आहे वाइंडर बॉय, एकूण दहा जागा. अठरा नंबर आहे लिफ्टमॅन, एकूण नऊ जागा. अक एकोणावीस नंबर आहे पंप ऑपरेटर, एकूण एक जागा. वीस नंबर आहे सहाय्यक मुख्य माळी, एक जागा. एकवीस नंबर आहे शिपाई, तीनशे पासष्ट जागा. बावीस नंबर आहे पहारेकरी, अठरा जागा. तेवीस नंबर आहे सफाईगार, चोवीस जागा. चोवीस नंबर आहे स्वयंपाकी, चोवीस जागा. पंचवीस नंबर आहे स्वयंपाकी नि शिपाई, पाच जागा. आणि सव्वीस नंबर आहे माळी, उद्यान मजूर आणि महिला उद्यान, एकूण बारा जागा. अशा क्लास क्लास डीच्या जवळपास बावीसशे अठ्ठावीस एकूण जागा आहे आणि डीमध्ये क्लास म्हणजे डमध्ये सहाशे अकरा अशा भरपूर जागा आहे.